आकाशवाणीच्या नांदेड केंद्रावरून आम्ही बोलत आहोत. प्रसारित करत आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे सामाजिक आणि स्त्रीविषयक कार्य याविषयी प्राचार्य संदीप गोणारकर यांचं भाषण.
श्रोते हो, नमस्कार. आज दिनांक 26 नोव्हेंबर हा दिवस आपण राजर्षी शाहू महाराज यांची जयंती म्हणून अतिशय आनंदाने साजरी करतो. त्यासोबतच सामाजिक न्याय दिन म्हणून सुद्धा हा दिवस साजरा करण्यात येतो. महाराष्ट्र शासनाद्वारे 2003पासून शासन स्तरावरून हा सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात झाली. घाटगे परिवारातील जयसिंगराव आणि राधाबाई यांच्या पोटी 26 जून 1874 साली शाहू महाराजांचा जन्म झाला. 17 मार्च 1884 रोजी कोल्हापूरच्या यशवंतराव महाराजांनी त्यांना दत्तक घेतले आणि कागलच्या घाटगे घराण्यातील सुपुत्र राजघराण्यात येऊन यशवंत घाटगेचा शाहू महाराज झाले. शाहू महाराजांनी राज्यकारभार स्वीकारल्यानंतर त्यांच्या आयुष्यात त्यांना दुय्यमत्व देणारी घटना म्हणजे वेदोक्त प्रकरण हे होय. राजा असूनसुद्धा ब्राह्मणेतर आहे म्हणून त्यांच्यासाठी वेदपठण करण्यास ब्राह्मण पुरोहितांनी नकार दिला. याचा परिणाम म्हणून मी राजा या संस्थानाचा प्रमुख असूनसुद्धा माझ्याशी अशी दुय्यम वागणूक दिल्या जात असेल तर मग या सामान्य जनतेने कोणाकडे जावे हा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झाला आणि त्यातूनच हे वेदोक्त प्रकरण पुढे आले. शाहू महाराजांच्या आयुष्यात वेदपठणाचा प्रसंग येताच त्यांनी आर्य आणि सत्यशोधक समाजाला पाठिंबा देत ब्राह्मणेतर समाजातून वेदपठणासाठी क्षात्र जगद्गुरू हे नवीन पद निर्माण करून त्यावर मराठा व्यक्तीला नियुक्त केले. या प्रसंगानंतर त्यांनी आपल्या राज्यकारभाराचा सामाजिक विकासासाठीचा जास्तीत जास्त उपयोग केला. आधुनिक काळातील राजा जो फक्त राजेशाहीचा थाट न मिरवता संस्थानातील प्रत्येक जाती धर्मातील माणसासाठी काम करतो, आपल्या संस्थानातील प्रत्येक नागरिकाला समान वागणूक मिळावी, त्यांना सन्मानाचे जीवन जगता यावे यासाठी प्रयत्न करतो. लोकशाहीचा अंमल नसताना, देशात इंग्रजांचे राज्य चालू असताना जनतेसाठी आपला राज्यकारभार चालवणारा समता प्रस्थापित करण्यासाठी मागासवर्गीयांना 50% आरक्षण आपल्या सत्तेमध्ये सुरू करणारा समतावादी राजा होय. आपल्या संस्थानातील जनतेला समान पातळीवर आणण्यासाठी, सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी शिक्षण, आरक्षण, उद्योगधंदे या सर्व बाबींची प्रेरणा देण्याचं काम शाहूराजांनी केलेलं आहे. उद्योगधंदे सुरू करण्यासाठी विविध जाती धर्मातील लोकांना प्रोत्साहन देण्याचं कामसुद्धा त्यांनी केलं. त्याचं एक उदाहरण घ्यायचं म्हणजे गंगाराम कांबळे या व्यक्तीला त्यांनी हॉटेल सुरू करण्यासाठीची प्रेरणा देऊन त्या हॉटेलमध्ये हा अस्पृश्यांचं हॉटेल आहे असं समजून इतर जातीय जाणार नाहीत या उद्देशाने आपण राजा असूनसुद्धा स्वतः राजा तिथे जाऊन चहा घेतो आणि जनतेला एक सूचनावजा संदेश देतो की व्यवसाय करणारा तो कोणत्याही धर्म किंवा जातीतील असला तरी तो तुम्हाला उत्तम सेवा देत असेल तर त्याचा जात धर्म न पाहता जात धर्माच्या बाहेर येऊन तुम्ही त्याची सेवा स्वीकारली पाहिजे, असा सामाजिक समतेचा कृतीयुक्त आदर्श त्यांनी निर्माण केला. शाहू महाराजांच्या आयुष्याचा आढावा घेत असताना महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव वगळणे अशक्यच आहे. महात्मा फुलेंच्या सत्यशोधकची मदत घेत क्षात्र जगद्गुरू हे पद निर्माण केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुद्धिमत्तेचा विचार करून त्यांना शिक्षणासाठी सहाय्य केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यानंतर घडलेला भारत आणि आजसुद्धा लोकशाहीवादी विकसित होत असलेला भारत यात शाहू महाराजांचे योगदान कदापिही विसरणे शक्य नाही. शाहू महाराजांनी आपल्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्यात विविध व्यवसाय कौशल्यावर आधारित शाळा सुरू करून त्यात संस्थानातील मुलांना शिकण्याची सक्ती केली. प्राथमिक शिक्षण सक्तीचा कायदा लागू केला. जे वडील आपल्या मुलाला शाळेत पाठवणार नाहीत त्यांना दंड आकारण्याचा आदेशसुद्धा त्यांनी काढला. मुलांसाठी विविध प्रकारची 26 वसतिगृहे त्यांनी निर्माण केली. शिक्षणासोबतच मुलांचं शारीरिक आरोग्य सुधारावं, ते सुदृढ व्हावेत यासाठी व्यायामशाळांसुद्धा त्यांनी सुरुवात केल्या. विविध प्रकारचे ग्रंथालये त्यांनी निर्माण केली. मुलींसाठीची शिक्षणाची वेगळी सोय करण्याचं सुद्धा काम त्यांनी केलं. त्या काळी स्त्रियांसाठी शिक्षण हे वर्ज्य मानले जात होते. मुलींना शाळेत पाठवणं म्हणजे समाजाच्या नजरेत अपराध. पण शाहू महाराजांनी या मानसिकतेला जोरदार धक्का दिला. त्यांनी आपल्या संस्थानात स्त्री शिक्षण सक्तीचं केलं. 1917 साली त्यांनी मुलींसाठी स्वतंत्र शाळा काढल्या. गरीब व मागासवर्गीय स्त्रियांसाठी शिष्यवृत्ती दिल्या. एखादी स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब सुधारते असं त्यांचं मत होतं.
या विधानाने ते स्त्री शिक्षणाकडे केवळ सामाजिक नव्हे तर राष्ट्रनिर्माणाच्या दृष्टिकोनातूनही पाहत होते. त्या काळात विधवांचा जीवनाचा काही अधिकार नव्हता. विधवांना विशेष अधिकार दिले जात नव्हते. त्यांच्यावर सामाजिक बंधनाची जोखड होती. पण शाहू महाराजांनी विधवा विवाहाला पाठिंबा दिला. ते म्हणायचे, विधवांवर अन्याय करणं हा धर्म नाही, ही सामाजिक गुलामी आहे. त्यांच्याच या प्रेरणेतून अनेक विधवांनी पुन्हा आयुष्य सुरू केलं. त्यांनी या स्त्रियांसाठी पुनर्वसन योजना आखल्या आणि समाजात त्यांना प्रतिष्ठा मिळवून दिली. शाहू महाराजांचे धोरण फक्त उच्चवर्गातील स्त्रियांपुरते मर्यादित नव्हते. त्यांनी दलित व मागासवर्गीय स्त्रियांनासुद्धा सन्मानित जीवन जगता यावे यासाठी प्रयत्न केले. ते म्हणत की माणूस जातीने नाही तर त्यांच्या गुणांनी ओळखला पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांनी स्त्रियांना सार्वजनिक विहिरी, मंदिरे, शिक्षण संस्था आणि रस्ते वापरण्याचा अधिकार दिला. त्यांनी कायद्यानुसार समानतेची अंमलबजावणी केली, जे त्या काळामध्ये क्रांतिकारक पाऊल ठरले. स्त्रियांवर लादलेल्या धार्मिक प्रथा नाहीशा करण्यासाठी विविध कायदे केले. त्यात देवदासी प्रथा. त्या काळी धर्माच्या नावाखाली देवांना मुले मुली वाहण्याची विचित्र पद्धत भारतात चालू होती. परंतु राजांनी आपल्या संस्थानात जोगत्या मुरळी प्रतिबंधक कायदा करून ही पद्धत बंद पाडली. जातीभेदाचे प्रथ नष्ट व्हावे म्हणून आपल्या संस्थानात आंतरजातीय आणि आंतरधार्मीय विवाहास कायदेशीर मान्यता दिली. तसा कायदा पारित केला आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना सुद्धा त्यांनी त्याची सुरुवात आपल्या घरापासूनच केली. आपल्या घरतील चुलत बहिणीचे लग्न धनगर समाजातील यशवंतराव होळकर यांच्याशी लावून दिले. एवढेच नव्हे तर संस्थानात जवळजवळ 100 मराठा धनगर विवाह घडवून आणले. अशा अनेक कार्याच्या माध्यमातून त्यांनी स्त्रियांना सन्मानाची वागणूक आणि दर्जा मिळवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण त्यांना अभिवादन करत असताना त्यांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जात, धर्म आणि लिंग यावर आधारित कोणतीही विषमता न पाळता समता प्रस्थापित करण्याचं काम करणे हे खरेच आपल्यामार्फत त्यांना अभिवादन ठरेल. अशा या सामाजिक समता प्रस्थापित करणाऱ्या शाहू महाराजांना अभिवादन आणि आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना सामाजिक न्याय दिनाच्या.